त्याचं डोकं तपासावं लागेल मला वाटतं राऊतांचं आता तेवढंच बाकी राहिलेलं आहे आता निकाल्यानंतर त्यांना करावं लागेल फडवीसांनी एकत्र प्रयत्न केले तसं डोकं तपासावं लागेल मला वाटतं रावतांचं आता तेवढंच बाकी राहिलेलं आहे आता त्यांना नंतर करावं लागेल जळगावला लोकांचे मृत्यू त्यापैकी अकरा जे आहेत ते संशयित आहे उष्माघातामुळे पुढील घटना निश्चित या बाबतीमध्ये अतिशय हा गंभीर विषय आहे कारण सत्तेचाळीस सत्तेच्या वर हा पारा त्या ठिकाणी चाललेला आणि एवढ्या उन्हामध्ये बाहेर फिरणं डोक्याला न बांधणं यामुळे मोठा त्रास होऊ शकतो त्याचाही त्रास निश्चित या मूर्तांमध्ये झालेल्या लोकांमध्ये असेलच आणि म्हणून जिल्हाधिकारी यांनीसुद्धा आदेश काढलेले आहेत सार्वजनिक स्वरूपामध्ये कोणी गर्दी करू नये बाहेर थांबू नये विनाकारण बाहेर पडू नये त्याचबरोबर जे असे बेवारस लोक आहेत म्हणजे ज्यांना काही सहारा नाही आधार नाही निराधार जे लोक आहेत बेवारस म्हणण्यापेक्षा त्यांचीसुद्धा व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे ते त्यांना थांबण्याची व्यवस्था केलेली आहे राहण्याची व्यवस्था केलेली आहे त्यांची जेवणं खाण्याची व्यवस्था सुद्धा जिल्हा प्रशासन म्हणून आम्ही करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि तसे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेले आहेत असे जे लोक असतील निर्धार की त्यांना आता थांबायला जागा नाही राहायला जागाने रस्त्या कुठे राहत आहेत झाडाखाली राहत आहेत त्यांची सगळ्यांची व्यवस्था शासन म्हणून आम्ही त्या ठिकाणी